नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पतीच्या चेहऱ्यावर पत्नीनेच टाकले ॲसिड, अहमदपूर शहरात घडली घटना. पत्नीसह 5 जणांविरुद्ध अहमदपूर पोलिसात झाला गुन्हा दाखल. पतीच्या डोळ्यात मिरच्याची पूड टाकून चेहऱ्यावर ॲसिड टाकल्याची घटना अहमदपूर शहरातील आदर्श कॉलनी येथे घडली आहे. त्यामुळे पत्नी, तिचा भाऊ व अन्य 3 बहिणीविरुद्ध अहमदपूर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, गोविंद भगवान भिकानी यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की, मी आणि माझी पत्नी सोनाली भिकानी मुलाच्या शिक्षणासाठी अहमदपूर शहरातील लेक्चर कॉलनी येथे राहत होतो. मागील 15 दिवसापूर्वी आमच्या पती-पत्नीत भांडण झाले होते. त्यामुळे आमचे पटत नसल्याने मी हिंपळनेर तालुका चाकूर या माझ्या गावी राहू लागलो होतो. परंतु दिनांक 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4च्या सुमारास माझी मेहुणी अश्विनी खंदाडे यांनी फोन करून मला सांगितले की, तुमची पत्नी सोनाली ही माझ्या घरी अहमदपूरला आली आहे. विषारी औषध पिऊन मरते असं म्हणत आहे. तुम्ही लवकर अहमदपूरला येऊन तिला घेऊन जा असे सांगितले. त्यावेळी मी दुचाकीवरून अहमदपूर येथील आदर्श कॉलनीतील मेहुणी अश्विनी खंदाडे यांच्या घरी गेलो असता मेहुणी अश्विनीने माझ्या चेहऱ्यावर व डोळ्यात मिरचीची पूड फेकली. पत्नी सोनालीने डोळ्यात सुयाचे वार केले. दोन्ही डोळ्यातून रक्त निघू लागल्यामुळे मी जोरात ओरडू लागलो. तेवढ्यात माझा मेहुणा गोपाळ बाबुराव एलाले, मेहुणी अनुराधा पेद्देवाड आणि माळेगावची मेहुणी नागमोडे तेथे आले. त्यानंतर मेहुणा व दोन्ही मेहुणींनी मिळून लाकडाने माझ्या पायावर, पाठीस, मानेवर मारहाण केली. तर मेहुण्याने माझ्या तोंडाला ओरडू नकोस म्हणून काड्याने गच्च बांधले व माझ्या चेहऱ्यावर ॲसिड टाकले. ते ॲसिड दोन्ही डोळ्यात गेल्यामुळे भयानक आग होत होती. त्यानंतर मी बेशुद्ध झालो. दुसऱ्या दिवशी 11 वाजेच्या सुमारास मला शुद्ध आली तेव्हा मी सरकारी दवाखाना लातूर येथे असल्याचे समजले. माझ्या मोबाईलजवळील 15,000 रुपये चेक केले असता दिसून आले नाहीत. माझ्यावर सरकारी दवाखाना लातूर येथे उपचार चालू आहे अशी त्याने अहमदपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून अहमदपूर पोलिसांनी पत्नी सोनाली भिकानी, मेहुणी अश्विनी खंदाडे, अनुराधा पेद्देवाड, माळेगावची नागमोडे आणि मेहुणा गोपाळ बाबुराव एलाले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अहमदपूर पोलीस हे करत आहेत.